वनमजूर कायम करा म्हणून संघर्ष, आज वन विभागासमोर मजुराने आत्मदहनाचा केला प्रयत्न. धुळे शहरातील वन विभागात कार्यालयाच्या बाहेर वनमजूर असलेल्या शंकर भिका लोधी यांनी गेल्या 1992 पासून ते वन विभागात वन कर्मचारी म्हणून काम करीत आहेत. मात्र अद्यापपर्यंत त्यांना वन विभागात कायम करण्यात आले नसल्यामुळे आज अखेर नैराश्यातून त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. यावेळी शंकर लोधी यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की 1992 पासून मी वन विभागात कार्यरत आहे. मात्र आता नवीन आलेले वन अधिकारी सिंग साहेब हे मला वारंवार कायम करून घेण्यासाठी विरोध करीत आहे. माझ्यानंतर कामावर रुजू झालेल्या लोकांना आतापर्यंत कायम करून घेण्यात आले, मात्र माझ्या जागी दुसऱ्या व्यक्तीला कायम करून घेतला असल्याचा आरोप शंकर लोधी यांनी यावेळी केला. शंकर लोधी यांनी आज धुळे शहरातील वन विभागाच्या कार्यालयावर आत्मदहनाचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या मदतीने तो टळला. मात्र येणाऱ्या काळात जर मला वन विभागात कायम केले नाही तर मी यापुढे देखील तीव्र आंदोलन करेल असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
मी कायम वयासाठी काही ठिकाणी लढलो, कोणाला सांगू, याला सांगू, त्याला सांगू, कोणीच माझ्यावर लक्ष देऊन नाही राहिलं.
कायसाठी आले तुम्ही?
हाऊ सिंग साहेब आलाय, यो बी काहीच कामाचा नाही आहे. यो म्हणतो इसको हाकल देव, इसको बंद कर देव. मी 92 पासून काम करतो इथं फॉरेस्टला, मला आजपर्यंत परमनंट नाही केलं यांना. मी म्हातारा उडून गेलो तरी माझ्यावर यांनी इतका मोठा अन्याय केलाय.
तुमची मागणी काय?
माझे मागचे मागचे लोक ज्यांना काम नाही केलं तो माणूस परमनंट झालाय. 2 वर्षच भरेले ते लोकांना माझ्या नावावर सफेद शाई मारून सनी यांना माझ्या जागेवर दुसरा माणूस लावून घेतलं. त्याला पाक कागदच नाही, त्याला दिवसच नाही भरतो. मी 92 पासून काम करतो, माझे दिवस का नाही भरू राहिले आजपर्यंत?
तुमच्या नावावर कोणत्या व्यक्तीला लावला त्यांनी?
पाहू द्या ना त्यांना, मस्टरवर कॅशबुकमध्ये नाव आहे
त्याचं नाव काय? तुमच्या नावावर लावला त्या व्यक्तीचं नाव काय?
दिन ना, त्याचं नाव बी तिथं दिलंय ना, मी पत्रिकामध्ये दिलंय त्याचं नाव. तो इथला नाही, बाहेर गावाचा आहे, इथला कलार्क होता, त्यानं तिकडं त्याला लावलंय.
कोणता क्लार्कने लावला तो?
आहे त्याचं नाव ते देतो ना तुम्हाला, तो बी देतो ना.
MDTV news साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.